माझ्या आहोंना अचानक चार पाच दिवसाची सुट्टी भेटली. ते म्हणाले चल गावी जाऊन येऊया. मग कसली वाट बघते, पटकन उरकलं, बॅगी बिगी भरल्या आणि आम्ही तयार झालो निघायला. आमच्यासोबत माझ्या ननंदबाई, माझी छोटीशी भाची आणि आमचे दाजीसुद्धा होते. आम्ही संगतीच निघालो. त्यांनीही सुट्टी काढली. मग काय, गावी जायचं म्हटलं की जशी ट्रिपच निघाली आहे अशी सगळ्यांनी एन्जॉय केला. आमची मुले याच्यासाठी खुश होती कारण त्यांना चार पाच दिवसाची शाळेला सुट्टी भेटणार म्हणून ते खुश होते. आजचा अचानक ठरलेला प्लॅनिंग हा सगळ्यांना खूप मज्जा आली, सगळ्यांनी एन्जॉय केला. माझे मिस्टर ड्रायव्हिंग करत होते आणि आमचे दाजी त्यांच्या बाजूला बसले होते आणि आम्ही मागे सगळे मज्जा करत होतो.
लाखांचं सोनं आणि चांदी नदी हटलेली. ओ एक नंबर तुझी कंबर, हाय चाल बेबी बेबी हाय किती सुंदर तुझं डिंपल, माझी छान बेबी बेबी एक नंबर तुझी.
आम्ही सगळ्यांनी इतकी मज्जा केल्यानंतर फायनली खंडाळ्यात पोचलो. तिथे बघितलं पाऊस नव्हता. मग काय, पटापट गाडीतून उतरलो आणि अर्धा एक तास तिथेच थांबलो. मुलं तर भा मुले तर घरी यायला तयारच नव्हती, कारण त्यांना इतकी मजा वाटत होती ना तिथे. सगळीकडे हिरवळ, माकडे, खरंच खंडाळ्याचं वातावरण पावसाळ्यात बघण्यासारखं होतं. मित्रांनो, जर तुम्हाला सुट्टी असेल ना तर तुम्ही पण खंडाळ्याला पावसाळ्यात नक्कीच जाऊन या. हां, पण जाशाल ना तर फॅमिलीसोबत जा, तेही खूप एन्जॉय करतील. पावसाच्या वातावरणात गावाला खरंच खूप छान वाटतं. इतर वेळेस आपण उन्हाळ्यात जातो तेव्हा एवढी हिरवळ नसते, त्यामुळे एवढं काही खास वाटत नाही. पावसाळ्यात एक वेगळंच हे असतं. खूप टाईम झाला होता. इकडे तिकडे माकडेही फिरत होती. असं वाटलं आता तो जवळ येतो की काय, पण बिचारा लांबूनच गेला. दोन मिनटं मला भीतीच वाटली. खंडाळ्यात उतरल्यानंतर वडापाव आणि चहाचा नाश्ता केला. खंडाळ्यात गेला वडापाव नाही खाल्ला असं होईल का? आमचे दाजी आणि माझे मिस्टर म्हणत होते उरका, खूप वेळ झाला आपल्याला पुढे पण जायचं आहे. पण मुलं ऐकायला तयार नव्हती. शेवटी आम्ही निघालो. म्हटलं आता खरंच खूप टाईम झाला आहे, संध्याकाळ व्हायला लागली. आमच्याबरोबर लहान मुले होती, त्यामुळे म्हटलं चला आता निघायला हवं. मग काय, निघालो. जसं जसं अंधार होत होता तसं तसं अजून सुंदर वाटत होतं. थंड वातावरण होतं, पाऊस नव्हता, त्याच्यामुळे खरंच खूप मज्जा आली. पाऊस असता तर एवढा एन्जॉय झाला नसता. गावचं वातावरण संध्याकाळचं इतकं बघण्यासारखं असतं ना मित्रांनो, खरंच अचानक ठरलेला प्रवास हा खूप छान असतो, बरोबर ना? मुलं तर इतकी थकली होती मज्जा करून, सगळे शांत बसले होते, बाहेरचं वातावरण बघत होते. आजचा दिवस खरंच खूप छान गेला, खूप एन्जॉय केला सगळ्यांनी.
तुम्हीही कधी खंडाळ्याला गेले असाल तर कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. आम्ही राजगुरुनगरचे, तुम्ही कुठून आहात हे नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आजचा आमचा प्रवास अचानक ठरला होता, त्यामुळे त्यामुळे तो खूप छान गेला. थोडी ट्रॅफिकसुद्धा लागली होती. तर चला आता आम्ही आमच्या घरी जातो. Bye bye.